प्रश्न तुमचे उत्तर आमचे निर्भीड आणि सडेतोड लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक मौलाना आझाद रिसर्च अँड ट्रेनिंग सेंटर इन्स्टिट्यूट मार्टी स्थापना करून निधी उपलब्ध करून द्यावा या मागणीसाठी शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष अॅडव्होकेट माणिकराव शिंदे यांच्या सूचनेनुसार मुस्लिम समाजाच्या वतीनं येवला तहसीलदारांना निवेदन देण्यात आलंय मुस्लिम समाजाच्या मागासलेपणा दूर करण्यासाठी आणि सामाजिक आणि शैक्षणिक विकासासाठी अल्पसंख्याक विभागानं मौलाना आझाद रिसर्च ट्रेनिंग इन्स्टिट्यूट स्थापन करण्याचा सा प्रस्ताव सादर केला होता मात्र वित्त विभागाने ही बाब नाकारली हे समाजाचं दुर्दैव आहे इतर समाजाच्या शैक्षणिक विकासासाठी पार्टी सारथी महाज्योतींसारख्या संस्था कार्यरत असताना मराठी मुस्लिम समाजावर अन्याय का असा सवाल उपस्थित होतोय याप्रसंगी भाई शाह निसरभाई शेख अजितभाई शेख फैरोज शेख अन्सार शेख आदींसह समाजबांधव उपस्थित होता न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुक शाह येवला या ठिकाणी मौलाना आझाद रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट मार्टी स्थापना करून निधी उपलब्ध करून मुस्लिम समाजाला देण्यात यावा यासाठी आम्ही सर्वच या ठिकाणी सर्वच समाजातील लोक या ठिकाणी लो, उपस्थित राहून सन्मान्य तहसीलदार साहेबांना आम्ही एक निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याच्या सर्व प्रती माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री अल्पसंख्याक कल्याण मंत्री, मंत्री अल्पसंख्याक आयोग महाराष्ट्र राज्य आणि जिल्हाधिकारी साहेब नाशिक यांना या सर्व प्रती दिलेल्या आहेत आणि यामध्ये आम्ही तहसीलदार साहेबांना विनंती केलेली आहे की मुस्लिम समाज हा पुरोगामी महाराष्ट्रात मागासलेला आहे हे मेहमूदर रहमान समितीच्या अहवालातून सिद्ध झालेलं आहे मुस्लिम समाजाचा मागासलेपणा दूर करण्यासाठी आणि त्यांच्या शैक्षणिक विकासासाठी व मुख्य प्रवाह आणण्यासाठी अल्पसंख्याक विभागाने मौलाना आझाद रिसर्च ट्रेनिंग सेंटर इन्स्टिट्यूट मार्फी स्थापन करण्याचा प्रस्ताव सादर केला होता परंतु दुर्दैवाने वित्त विभागाने ते नाकारलेलं आहे आणि माननीय सर्व समाजाचा समांतर विकास हे पुरोगामी महाराष्ट्राचे धोरण आहे इतर समाजाच्या शैक्षणिक विकासासाठी पार्टी सारखी महायुती अशा संचा कार्यकर्त्या असताना मराठी मुसलमानावर आणण्या का हा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे तरी आम्ही मागणी करतो